आणि बरीचशी मुलं इथं आलेली आहेत हे मंदिर पाहण्यासाठी, शंकराचं दर्शन घेण्यासाठी आपण सुद्धा आलेलो आहे. आणि गार्डनसुद्धा मस्त आहे, फोटोग्राफीसुद्धा हे मस्त ठिकाण आहे इथं. तर मित्रांनो, कशात आशा करतो मजेत असं मजेतच राहा. आपल्या कोकणी मुलगा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत महादेवच्या मंदिराकडे जाण्यासाठी. तर इथे आहे महादेवाचं मंदिर आहे, mahadev मंदिर तांबडीसूरला. तर आज इथं आपण दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत महादेवाच्या मंदिरासाठी. तर चला, आज एक वेगळं ठिकाण पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत गोव्यामध्ये. तर गोव्यामध्ये आलेलोच आहोत, तर जे एवढं काही फिरता येईल तेवढं आपण फिरून घेणार आहोत. तर ही शाळेची मुलंसुद्धा आलेली आहेत फिरण्यासाठी, महादेवाचं मंदिर बघण्यासाठी. इकडे तलाव आहे. तर आपण इथं पुढे जाणार आहोत इथून आणि बघणार आहोत महादेवाचं मंदिर कशा प्रकारे आहे ते. इकडे बऱ्याचशा मुलांच्याकडे ट्रिप आलेल्या आहेत मंदिरात दर्शन घेण्यासाठी. आणखी भाई आलाय मंदिरात, पण त्या पोच बघायला गेला तर बीचवरच आहेत. चला. ए हात करा रे. हा बस, हाय करा, हाय. ए हाय करा. तर बघितलं ती छोटी तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलं असाल, छोटी पोरं सुद्धा खूप खुश झालेली आहेत इथे मंदिर देऊन. त्याचे रिॲक्शन तुम्ही बघितलं असाल आपल्या व्हिडिओमध्ये. तर हे बघा, असं सुंदर मस्त गार्डन आहे आणि हे जुन्या काळातील महादेवाचं मंदिर आहे. आतमध्ये आपण जाणार दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो, तांबडीसूरला येथील mahadev मंदिर हे 12व्या शतकात कदंब यादव घराण्याने श्री आपल्या शिवाला म्हणजेच महादेवांना समर्पण करून हे मंदिर बांधले होते. आणि हे मंदिर गोव्यामधील सर्वात जुनं मंदिर म्हणून ओळखलं जातो. तर आपण आता या मंदिराकडे आलेलो आहोत दर्शन घेण्यासाठी. चला बघूया कशा प्रकारे आतमध्ये मंदिर आहे. आणि हे ह्या मंदिराचं पूर्ण काम बांधकाम आहे जे दगडाने केलेलं आहे. तर चला बघूया.
तर आज आम्ही सकाळी घरातून 9 वाजता निघालेलो, नाश्ता वगैरे केला, त्यानंतर मग गाडीतून आलेलो इकडे तांबडी सुर्लाला. तर नवीन नवीन असल्यामुळे थोडा आपलं लोकेशन ट्रेस करायला प्रॉब्लेम होतो, परंतु तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आणि आज आलेलो आहे. तर चला मंदिर बघूया. आता तिथे जर चपला बाहेर काढावं लागतं आपल्याला.
आता नॉर्मली मला ते कॅरी करणं जमलं नाही. ट्रायपॉड पासून हे नसतं तुम्ही आणलं, ट्रायपॉड, लेन्सेस, सगळं सगळं सेटअपच असतं. हो,
एक पॅशन आहे ना,
वेळ द्यावा लागतो.
आपण आता आलेलो आहे महादेवाच्या मंदिरामध्ये. बघा, हे जुन्या काळातील मंदिर आहे, कशा प्रकारचं बांधकाम आहे, कशा प्रकारचं कोरीवकाम केलेलं आहे, सुंदर असं आहे. इथं
3000 पेक्षा जास्त हे
मूर्त्या आहेत, आपले शनिदेव दाखवले आहेत, नागदेवता, आणि इथंच सुरुवातीला आपल्या नंदी महाराज आहेत.
खाली उभं राहून.
शेषनागाच्या दोन्ही साईडला अशा मूर्त्या आहेत.
पूर्वी कसं असेल ना, एक मंदिर.
नाही ना, आपण मंदिराचं जो बाहेर तो बघणार आहोत. हे बघा, आणि बरीचशी मुलं इथं आलेली आहेत हे मंदिर पाहण्यासाठी, शंकराचं दर्शन घेण्यासाठी आपण सुद्धा आलेलो आहे. आणि गार्डनसुद्धा मस्त आहे, फोटोग्राफीसाठी सुद्धा हे मस्त ठिकाण आहे इथं. तर सगळ्यांना हाय करा, सांगा हाय जरा माझ्या व्हिडिओमध्ये. ओके, हां, welcome.
ए फ्रेंड, मित्रा, इकडे एक फोटो निकालना मला.
शाळेबरोबर आलं,
पोरांबरोबर आलं.
मराठी आधी.
तर मित्रांनो, तुम्हाला जर आपला हा महादेवाच्या मंदिराचा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून विसरू नका. तर तुम्ही सर्वांनीसुद्धा या मंदिराला भेट द्या. खूप मस्त असं ठिकाण आहे आणि खूप शांत वाटते ते या मंदिरात आल्याजवळ. हे बघा, आणि फोटोशूट करण्यासाठी सुद्धा खूप सुंदर असं ठिकाण आहे. तर नक्की भेट द्या. चला जाऊया. धन्यवाद, बाय बाय. भेटू आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.